बाहेर आहे.
माझं बोट बघ.
काय लागलं?
तर चला, मस्त छान अशी डाळ पालक बनवली जाते. त्यासाठी मी पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. त्यानंतर पालक चिरून घेतलेली आहे. पालक काही जास्त घेतलेली नाही, थोडीशी घेतलेली आहे, कारण त्याच्यामध्ये डाळ पण येणार आहे. तर ही बघा, 2-3 पाण्याने पालक स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता हे जे पालक आहे ते गरम पाण्यामध्ये टाकून द्यायचे कुकरमध्ये.
तर पालक धुवून झालेले आहे, पालक टाकलेली आहे. त्यासाठी बघा मी इथं डाळ घेतलेली, ही गावठी डाळ आहे, म्हणून तुम्हाला जे चिलटे वगैरे दिसत असेल, गावठी डाळ खूप छान लागते खायला, म्हणून आमची गावावरूनच येते डाळ आम्हाला. आम्हाला इकडे डाळ वगैरे घ्यायची गरज नसते. तर तुम्ही कुठून आहेत नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या गावाकडे तुरीची डाळ पिकते का ते पण सांगा. आमच्याकडे तर खूप पिकते. आमच्या जळगाव साईडला तूर, उडीद, मूग हे जास्त असतं. दुसरे इतर वस्तू इतर हे याच्यापेक्षा आमच्याकडे बाजरी, ज्वारी, मक्का हा जास्त लावला जातो शेतात. तूर वगैरे हे तर जास्तच असतं, म्हणून आम्हाला इकडे तूर, चणे हे सगळं जे काही आहे ते विकत घ्यायची गरज नसते. म्हणून ही गावची तूरची डाळ आहे, हिला शिजायला वेळ लागत नाही. 4 ते 5 पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहे मी. आता तिला जी पालक आहे आपण ती पालकामध्ये ती डाळ सोडून द्यायची आणि 5 ते 6 सिट्ट्या घ्यायचे. का ही गावची डाळ आहे, हिला जास्त पालिश वगैरे केलेली नाहीये, हिला 2 सिटी जास्त घ्यायला लागते. आणि जी इकडची डाळ असते ती हायब्रिड असते, ती काय 2 सिटीमध्ये पण नरम होते, पण ती काही चव लागत नाही खायला. गावठी डाळ तर गावठी डाळ असते आणि हायब्रिड ते हायब्रिड असते. तुम्हाला काय वाटतं याच्यावर नक्की कमेंटमध्ये सांगा. जी आमची गावठी डाळ आहे खायला पण खूप टेस्टी लागते खायला. थोडंसं पाणी जास्त टाकते का जेणेकरून पालक आणि आपली डाळ ही व्यवस्थित शिजायला पाहिजे, त्यासाठी पाणी जास्त टाकायचं. थोडंसं डाळला आणि पालकला थोडंसं एक गतकाळी व्यवस्थित राहू द्यायचं. त्यानंतर मग गॅसची फ्लेम स्लो करायची आणि झाकण लावायचं. तर तुम्ही कुठून आहेत ते पण कमेंट करा. आणि श्री स्वामी समर्थ हे पण जर एवढे आहेत आता मला जॉईन, त्याच्यामध्ये एक तरी आहे का स्वामींना मानणारं, तर प्लीज कमेंट करा मला. स्वामींना मानणारे म्हणजे मला बघतात का? माझा तर खूप विश्वास आहे स्वामींवर, तर मी तर खूप मानते स्वामींना, पण तुमच्यापैकी कोणी मानतं का? नक्की कमेंटमध्ये सांगा. मानत असेल तर मला खूप बरं वाटेल की स्वामींच्या आशीर्वादाने स्वामींचे भक्त पण मला बघतायत. तर स्वामींचे भक्त असतील तर मला खूप वाटेल. तर मी इथं आज भाजीमध्ये बनवणार आहे हे बघा, डाळ आणि पालक एक गतका आला तर आपण गॅसची फ्लेम धीमी करून घ्यायची आणि नंतर धीमी केल्यावर आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर मी भाजी बनवणार आहे घेवड्याची भाजी. मी रात्री साफ करून ठेवलेला हा घेवडा आहे ना, याला साफ करायला खूप जास्त वेळ लागतो, तर एवढा वेळ सकाळी सकाळी नसतो, म्हणून अगदीच हे साफ करून ठेवायचं. तर हा मी अर्धा किलो घेवड्यामध्ये एवढे दाणे निघाले, कारण का माझ्याकडे टिफिन बिफिन पण असतात, म्हणून मी अर्धा किलो घेवडा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी हे दोन छोटे टॅमॅटो टाकणार आहे. टॅमॅटो बारीक कट करून घेईल. कुकरचं झाकण व्यवस्थित लागलं नाही म्हणून थोडीशी हवा बाहेर येते, पण काय नाही, लावलं व्यवस्थित. नवीन असेल तर एक लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक सबस्क्राईब फ्रीमध्ये असतं. तुमच्या एक लाईकमुळे सबस्क्राईबमुळे जर कोणाचं चांगलं होत असेल तर प्लीज चांगलं करायचा प्रयत्न करायचे. स्वामी म्हणतात आपण चांगलं केलं तर आपलं देव बरोबर चांगलं करतो. तर ही अशी सोच जर तुम्ही ठेवली ना तर तुमचं पण बरोबर चांगलं होईल. कुकरचं झाकणच लागत नाही व्यवस्थित, काय माहिती काय झालंय, काय नाही बघते. पाणी जास्त झालं असेल डाळला. तर मी इथं हे दोन टॅमॅटो घेतले आहे आणि दोन कांदे घेतलेले आहे. अगोदर मी टॅमॅटो कट करणार आहे, का कांदा खूप रडवतो त्यासाठी त्याच्यासोबत नंतर रडणार. आधी टॅमॅटो कट करून घेते आनंदामध्ये. अशा पद्धतीने बारीक कांदा टॅमॅटो कट करून घ्यायचा, जेणेकरून जी आपली भाजी म्हणजे कांदा टॅमॅटो पटकन नरम होतो.
आजची रेसिपीमध्ये मी डाळ पालक, घेवड्याची भाजी, भात आणि चपाती बस एवढंच देणार आहे टिफिनवाल्यांना. इथं झाले माझे 2 टोमॅटो कट करून. त्यानंतर मी लसूण कट करून घेणार आहे. मी लसूण कट नाही करणार, लसूण मी मसाल्यामध्ये ठेचून घेणार आहे. तर हे जे 2 कांदे आहे, चला आता त्याच्यासोबत रडून घ्यायचे थोडंसं. आपल्याला कोण रडू शकत नाही, पण कांदा असा व्यक्ती आहे की तो एवढा रडवतो. आजपर्यंत कोणाची हवा झाली नाही बायकांना रडवायची. कांदा आहे एक, तो खूप रडवतो. बरोबर आहे का? कमेंटमध्ये सांगा बरं. आता कांद्याची साल काढून घ्यावी वरची. काही काही कांद्यांना काळपट आलेलं असतं, ते मला आवडत नाही, म्हणून मी एक मोठं वरचं टरफस काढून टाकते. असं आहे माझं. नवीन कांदे आहेत म्हणून ते रडवतात, जुने कांदे कधी रडवत नाही. सासरी गेल्यावर नवीन नवीन कसे रडतो माणूस, म्हणून तसे कांदे नवीन नवीन रडवतात. ते तुमच्यासोबत पण घडलेलं आहे का? नक्की सांगा कमेंटमध्ये. सासरी गेल्यावर तो भरपूर रडतात. आता हा कांदा कट करून घ्यायचा आहे बारीक व्यवस्थित. आवाज येतोय का? आवाज जर येत नसेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आज थोडे कामच असते म्हणून जेवणाचं काम पटकन लावून घेतलं. चला म्हटलं महाशिवरात्रीचे ब्लाऊज वगैरे आलेले शिवायला भरपूर, त्यासाठी.